नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आज MBBS, BDS तसेच BMS, BHMS व जे काही इतर कोर्सेस आहेत त्या कोर्सेससाठी SML list येणार आहे. SML list किती वाजेपर्यंत येऊ शकते तसेच महाराष्ट्रामध्ये एकूण किती विद्यार्थी नोंदणी करत असतात या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तसेच या व्हिडिओमध्ये आपण मागील 2 वर्षाचा डाटा देखील पाहणार आहोत. नीट UG 2022 तसेच नीट UG 2023 मध्ये महाराष्ट्रातील काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये किती विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता व यावर्षी महाराष्ट्रामध्ये किती विद्यार्थी भाग घेऊ शकतात या संदर्भाने तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या माहिती मिळेल. त्यामुळे या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण हा CET सेलने दिलेला शेड्यूल पाहत आहोत. यामध्ये त्यांनी मेन्शन केलेलं होतं की 26 ऑगस्ट 2024 रोजी SML list मिळेल. पण SML list किती वाजता मिळेल या संदर्भाने यांनी कोणताही टाइम मेन्शन केलेला नाही. जर आपण मागील 2 ते 3 वर्षाचा डाटा पाहिला तर SML list जी आहे ती संध्याकाळी 6च्या नंतर पब्लिश होत असते. कधी कधी ही SML list रात्री 10च्या नंतर पण येऊ शकते. तर तुम्ही असं गृहीत धरून चला की आज संध्याकाळी 6 नंतर आपल्याला महाराष्ट्रातील MBBS, BDS तसेच ज्याही विद्यार्थ्यांनी स्टेट कोटामध्ये रजिस्टर केलेला आहे अशा विद्यार्थ्यांची SML list मिळणार आहे. त्यानंतर जर आपण मागील 2 वर्षाचा डाटा पाहिला की महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये एकूण किती विद्यार्थी भाग घेत असतात, तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता ही जी रजिस्टर्ड कॅन्डिडेटची SML list आहे ही आहे नीट UG 2022ची. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता यावर्षी जवळजवळ 47,144 विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेतलेला होता. तसेच जर आपण मागील वर्षी म्हणजेच नीट 2023चा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता गेल्या वर्षी जवळजवळ 48,342 विद्यार्थ्यांनी नीट UG 2023च्या मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेतलेला होता. नीट UG 2022 ते नीट UG 2023 या दरम्यान रजिस्टर्ड कॅन्डिडेटची जी लिस्ट आहे त्यामध्ये फक्त 1198 विद्यार्थ्यांची वाढ झालेली होती. तर यावर्षी देखील याच दरम्यान महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये रजिस्टर करतील असा एक अंदाजा आहे. तुम्ही जवळजवळ असं गृहीत धरून चला की यावर्षी म्हणजेच नीट UG 2024मध्ये 50,000पर्यंत विद्यार्थी महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रियेसाठी रजिस्ट्रेशन करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा मागील 2 वर्षाचा डाटा होता. तसेच SML list किती वाजेपर्यंत मिळू शकते या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेतलेली आहे. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच जर तुम्हाला आपली मेडिकल प्रवेश प्रक्रिया balaji Educare मार्फत पार पाडायची असेल तर तुम्ही Balaji Educareमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन करू शकतात. पेड काउन्सिलिंगमध्ये अगदी तुमच्या रजिस्ट्रेशनपासून ते ॲडमिशनपर्यंत योग्य मदत व मार्गदर्शन केलं जातं व तुमचा जो काही स्कोर आहे, ऑल इंडिया रँक आहे, तसेच आज जो येणारा SML आहे त्यानुसार कॉलेजेसची प्रेफरन्स लिस्ट तयार करून दिली जाते, जेणेकरून चांगल्यात चांगल्या कॉलेजमध्ये तुमचं ॲडमिशन मार्गी लागेल याच्या शक्यता वाढतात. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना आपली मेडिकल प्रवेश प्रक्रिया balaji Educare मार्फत पार पाडायची आहे अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर विद्यार्थ्याचं स्कोअर कार्ड शेअर करून पेड काउन्सिलिंग असा मेसेज करा किंवा जर तुम्हाला कॉलवर माहिती हवी असेल तर तुम्ही 9960426695 या नंबरवर कॉल करून पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहिती घेऊ शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.